मुले सकाळी शाळेत जातात तर त्यांच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा शाळेतून येतात त्यावेळी त्यांच्या लहानशा भुकेसाठी एकदम पौष्टिक असे गुळ शेंगदाण्याचे लाडू एकदम सोपी पद्धत आहे, शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तेही गुळाचा पाक न घेता, तुपाचा वापर अजिबात न करता एकदम परफेक्ट टेक्स्चरने कसे लाडू वळायचे ते दाखवलेले आहे. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर शेंगदाणे घेतलेले आहेत. हे जे शेंगदाणे आहेत हे गावरान घेतलेले आहेत, हे 1 किलो घेतलेले आहेत आणि 1 किलो शेंगदाण्यासाठी ते मी 250 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. तुम्ही उपवासासाठी करत असाल तर जे तीळ आहे ते स्किप करू शकताय, पण इथे आपण मुलांसाठी बनवत आहोत त्यामुळे तीळसुद्धा शरीरासाठी उपयुक्त असतात. आता हे जे शेंगदाणे आहेत कढईमध्ये कमी गॅसवर सतत हलवून चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकताय मी हे जे शेंगदाणे आहेत 12 ते 13 मिनिटं कमी गॅसवर भाजून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं जर आपण भाजलं तर जे शेंगदाणे आहेत ते आतपर्यंत चांगले खरपूस भाजतात आणि याच कढईमध्ये आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर जे तीळ आहेत ते घेतलेले आहेत. या इथे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स या शेंगदाण्याच्या लाडूमध्ये जसं की काजू बदाम हेही टाकू शकता, पण शेंगदाण्याच्या लाडूमध्ये हे जे मी तीळ टाकलेलं आहे याची जी टेस्ट आहे या शेंगदाण्याच्या लाडूमध्ये एकदम चांगली लागते. आणि हेही तीळ कमी गॅसवर एक 5 मिनिटांमध्ये चांगलं तडतडतं. इतपत तडतडल्यानंतर हेही तीळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही तीळ आणि शेंगदाणे दोन्ही भाजत असता त्यावेळी हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं, कारण हे जे जेव्हा गरम असतं जर तुम्ही पटकन गरममध्ये जर शेंगदाणे वाटले तर ते जर शेंगदाणे किंवा तीळ हे थोडे जरी गरम असेल तर ते जो गूळ आहे तो वितळतो, त्यामुळे लाडू व्यवस्थित वळता येत नाही, म्हणून पूर्णपणे थंड करा.
आता या
शेंगदाण्याला तुम्ही हातावर असं चोळून याची जी टरफलं आहेत ते काढून घेऊ शकता किंवा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे जे शेंगदाण्याची टरफलं आहेत ते पटकन इझिली निघतात. अशा पद्धतीने काढून घ्यायची, थोडंसं चोळून घ्यायचं अगोदर आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक 2 ते 3 वेळास हलक्या हाताने थोडंसं अशा पद्धतीने करून घ्यायचं आपटून, म्हणजे जी शेंगदाण्याची जी वरची टरफलं आहे ती पूर्णपणे निघतात आणि तुम्ही बघू शकताय एकदम मस्त अशी निघतात. तुम्ही नक्की ही जी टिप्स आहे किंवा असं ट्राय करून बघा आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त सगळे निघालेले आहेत.
अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही शेंगदाण्याची टरफलं काढत असाल, जेव्हा तुम्हाला शेंगदाण्याची चिक्की बनवत असाल त्यावेळीसुद्धा अशा पद्धतीने काढून हे जे शेंगदाणे आहेत ते चिक्कीसाठी उपयोगी करून घेऊ शकताय. आणि यातली जी टरफलं आहे ते अशा पद्धतीनं जे आपले या चाळणीवर चाळून घ्यायचे आहेत. आणि जर एखाद टरफारा राहिला असेल तर ते सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त सगळी मी टरफलं जितकी शक्य होईल तितकी काढलेली आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही शेंगदाण्याचे लाडू करत असता त्यावेळी पहिल्यांदा आपल्याला जे शेंगदाणे आहेत ते पहिल्यांदा बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही तीळ आणि शेंगदाणे किंवा गूळ हे सगळं एकत्रित मिक्सर जे मिश्रण आहे ते बारीक करायचे नाही. अगोदर जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकताय मी हे जे शेंगदाणे आहेत ते वाटून घेतलेले आहेत. तुम्ही याची जे टेक्स्चर बघताय अशा पद्धतीनं हवं आहे, कारण आपण याला नंतरनं आणखी वाटून घेणार आहोत, त्यामुळे एकदम बारीक पावडर करायची नाही. आणि जे राहिलेले शेंगदाणे होते ते सुद्धा मी आता पावडर करून घेणार आहे याची. आता हेही शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहेत. आता एका हे जे सगळं जे शेंगदाण्याचं कूट आहे जे बारीक केलेलं ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याला जे तीळ आहेत ते सुद्धा वाटून घ्यायचे आहेत आणि यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. हे जे शेंगदाण्याचे लाडू आहेत ते मुलांसाठी किंवा लहान असो किंवा म्हातारी माणसं यांनासुद्धा खूप हेल्दी पौष्टिक आहेत. आता हिवाळा येत आहे त्यामध्ये सुद्धा हे गूळ शेंगदाण्याचे लाडू खाण्यासाठी खूप छान आहेत. तर मी इथे जे तीळ आहे ते सुद्धा मिक्सरला लावून बारीक करून घेते आणि हेही तीळ मी आता बारीक करून घेतलेलं आहे आणि यामध्येच टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे शेंगदाण्याचे लाडू एकदम परफेक्ट हवे असतील तर जे शेंगदाणे भाजायची कसरत असते ती नक्की चांगली पेशन्स ठेवून शेंगदाणे भाजा. हाय फ्लेमवर शेंगदाणे भाजायचे नाहीत. आणि जे तीळ आहे ते सुद्धा, आणि तीळ आणि शेंगदाण्याची पावडर जी आहे केलेली आपण ती चांगली मिक्स करून घेतली. आता इथे 1 किलो शेंगदाणे होते आणि 250 ग्रॅम तीळ होतं, तर त्यासाठी इथे मी 500 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता इथं गोडाच्या प्रमाणानुसार तुम्ही हे जो गूळ आहे ना तो कमी जास्त करू शकताय. तर इथे जी आपण पावडर केलेली तीळ आणि शेंगदाण्याची जी कूट आहे किंवा पावडर ती पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि यामध्येच आता जो गूळ आहे तो थोडासा टाकून घ्यायचा. अशा पद्धतीनं आपल्याला हे जे शेंगदाण्याचे लाडू आहेत ते करायचे आहेत. आता मी ते गूळ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्येच तुम्ही विलायची टाकू शकता किंवा असंही तुम्ही जर तुम्हाला विलायची आवडत नसेल तर असंही करू शकता, पण विलायचीचा सुद्धा फ्लेवर या लाडूमध्ये खूप छान लागतो. तर इथे मी विलायची टाकून पुन्हा एकदा ऑन ऑफ मोडवर तुम्हाला मी दाखवते. ऑन ऑफ मोडवर आपल्याला हे सतत मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे असं परत आतमध्ये घालायचं जे मिक्सचर आहे शेंगदाण्याचं, आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा चांगलं चालून करून चालवायचं. म्हणजे जे शेंगदाण्याचं तेल आहे ते थोडंसं सेपरेट व्हायला लागतं. हे पहा अशा पद्धतीने. आणि असं जर टेक्स्चर आले असल्यावर हे आपलं शेंगदाण्याच्या लाडूचं जे मिक्सचर आहे ते तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा जे बाकीचं शेंगदाण्याचं कूट आहे ते घ्यायचं आणि पुन्हा एकदा गूळ घ्यायचा आणि आणखी एक विलायचीचा तुकडा टाकायचा. अशा पद्धतीनं आपल्याला हे शेंगदाण्याचं जे लाडूचं मिक्सचर आहे ते बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी हे जे सगळं मिक्सचर आहे ते करून घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही शेंगदाणे मिक्सरवर वाटत असता त्यावेळी ऑन ऑफ मोडवर सतत हलवायचं आहे, म्हणजे जोपर्यंत शेंगदाणे आणि तीळ
यामधलं तेल निघायला लागतं इतपतच मिक्सरला फिरवून घ्यायचं.
त्यामुळे आपल्याला इथे तुपाचा वापर करायचा आवश्यकता पडलेली नाही आणि पाकीचा सुद्धा आवश्यक नाही. जे शेंगदाण्याचं तेल आहे ते ऑलरेडी सेपरेट थोडंसं झाल्यामुळे परफेक्ट असं लाडूला आपल्याला वळण्यासाठी टेक्स्चर तयार झालेलं आहे. आणि तुम्ही हव्या त्या साईजमध्ये हे जे शेंगदाण्याचे लाडू आहेत ते पटकन वळले जातात. पाक करायची झंझट नाही. जर पाक थंड झाला तर तो परत लाडू वळले जात नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आरामशीर 3 महिने रूम टेम्परेचरवर टिकतात. फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची आवश्यकता नाही. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त परफेक्ट असा शेप लाडूला आलेला आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला हे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू वळत असताना तुम्हाला हाताला तुपाचा सुद्धा वापर करायची गरज लागत नाही आणि हे जे लाडू आहेत ते पटपट वळले जातात. असं नाही की पाक थंड होईल की एक दोघं जण पटकन सगळेजण मिळून असं लाडू वळत बसायची गरज किंवा ते अजिबात कडक होत नाहीत. एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतात, इतके चांगले होतात. आणि हे जे लाडू आहेत ते तुम्ही लहान मुलं असो किंवा आपले घरातले जे आजी आजोबा असतील त्यांच्यासाठी खूप पौष्टिक असे आहेत. एकदम एनर्जी येते बॉडीमध्ये खाल्ल्यानंतर. नक्कीच तुम्ही अशा पद्धतीनं ट्राय करा. करायला खूप सोपे आहेत, शरीरासाठी एकदम हेल्दी आहेत. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. तर हे जे लाडू आहेत ते मी आता पूर्ण करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी एक तोडून दाखवते, तुम्ही पहा याचं जे टेक्स्चर आहे ते एकदम परफेक्ट मार्केटसारखं येतं, खायलासुद्धा तितकाच चांगला लागतो. यात विलायचीचा फ्लेवर आणि गूळ एकदम बॅलन्स केलेला आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा. Bye bye.